CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यातील अरोली भांडेवाडी परिसरमध्ये वाघाचा धुमाकूळ, वाघाने केली शेतात शिकार. माहिती मिळताच अरोली पोलिसांनी शेतशिवार गाठून जनतेला केलं सतर्क. अरोली ठाणेदार स्नेहल राऊत यांनी वन अधिकारी आर एफ ओ अनिल भगत यांना दिली सूचना. माहिती मिळताच वनरक्षक झाले हजर. प्राप्त माहितीनुसार आज रोजी सकाळी दहा वाजता श्री सत्यनारायण कोतापल्ली यांचे शेतकामाला गेलेल्या मजूर महिलांनी वाघीण एक बच्चासोबत दिसल्या. त्यामुळे पाहणी केली असता एका रानडुकराची शिकार केले घटनास्थळाला आढळून आले आहे व अरोली, कोदामेंढी, भांडेवाडी, शिवाडौली, आसोली, बेर्डेपार, शिवणी भोंडकी अन्य अनेक गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन परिक्षेत्र अधिकारी अनिल भगत रामटेक, वनरक्षक स्वरूप गेहरवार रामटेक, वनरक्षक वैशाली ठाकूर अरोली, वनरक्षक योगेश अंबाझिरे, वनरक्षक भंडारबोडी श्रावण आडमाची, प्रभू लोंधे वनरक्षक यांनी पाहणी केली असता वाघाचे पगमार दिसून आले आहेत. पण हा वाघ पट्टेवाला की बिबटवाला हे सांगता येणार नाही व लवकरच सीसीटीव्ही लावणार असल्याची माहिती वनरक्षक योगेश अंबाझिरे यांनी सांगितले. जनतेने नेहमी सतर्क राहावे असं आवाहन देखील केले आहे. CT India News करिता प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.
माझं नाव करण मनोहर हिवसे.
बोला तुम्ही. हां, काय घडलं इथं?
हे इथे आम्ही शेतात आलो, आम भांडेवाडी.
कुठे इथे म्हणजे कुठं आले? हां.
अ, आम्ही येता येता आम्हाला दोन वाघ दिसले पठ्ठेवाले.
हं.
आम्ही ट्रॅक्टर घेऊन थांबलो.
हं.
आमच्या गाडीमध्ये बाया होता, बायांनी पण बघला आणि ते इकडून असे इकडे कापसाकडे गेले आणि आम्हाला अरोली पोलिसांनी यांनी सुद्धा मदत केली.
हं. बरं.
ना रवींद्र बारेकर, मुक्काम तरोडी.
हं.
आम्ही ह्या भांडेवाडी रोड, भांडेवाडी वाड्यात, ह्या गावा वावरात
कापूस काढायला आला.
कापूस काढायला आलो म्हणून तिथं दोन वाघ बघितले.
वाघ म्हणजे कोणते होते?
एक पिला छोटावाला, एक थोडा मोठा.
कशा करता आले होते तुम्ही?
आम्ही कापूस काढणार.
काय झालं इथं? काय दिसलं तुम्हाला?
वाघ.
किती होते?
एक मोठा होता, एक लहान होता.
बरं, कोणतं म्हणजे च- चित्ता होय का पट्टेवाला होय?
छोटा.
पट्टेवाला आहे.
पट्टेवाला.
पता गंगाधर घोडमारे तरुडीहून बोलत आहे.
नाही, भांडेवाडी, मुक्काम तरोडी.
का तरुडीची बाई आहे मी. भांडेवाडीले कापूस काढायला आली होती. दोन वाघ रस्त्यामध्ये दिसले. आम्ही ट्रॅक्टरमध्ये होतो. आता तेथून सन्या आम्ही परत आलो.
परत नाही वापस.